जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं गोल रिंगण आपण पाहतोय की अकलूजमधल्या सदाशिवराव माने या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सध्या पार पडत आहे. अभूतपूर्व असा हा खरं तर नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकऱ्यांनी, वैष्णवांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. मानाचे जे अश्व आहेत ते सध्या गोल रिंगण घालतायत. खरं तर या रिंगणाच्या माध्यमातून वारकऱ्यांमध्ये आलेला जो थकवा असतो, जो शीन असतो, तो जाण्या हा मुख्य हेतू खरं तर या रिंगण सोहळ्याचा असतो. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे. तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं हे तिसरं गोल रिंगण असतं आणि अकलूजमधील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात हा संपूर्ण सोहळा सध्या पार पडतो आहे. सुरुवातीला झेंडेकरांनी गोल रिंगण घातलेलं आहे, त्यानंतर टाळकऱ्यांनी जे आहे ते गोल रिंगण घातलं, त्यानंतर जे विणेकरी असतात ते गोल रिंगण घालत असतात. आणि या पालखी सोहळ्यामधल्या ज्या महिला आहेत, ज्या महिला आपल्या डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन संपूर्ण सोहळ्यात जात असतात, त्या देखील एक प्रदक्षिणा रिंगणाला घालत असतात. आणि त्यानंतर जे आहे ते मानाचा अश्व हा आता रिंगण प्रदक्षिणा पूर्ण करतो आहे आणि या अश्वाच्या पायाखालची माती आपल्या कपाळी लावण्यासाठी आपण पाहतोय की वारकऱ्याची अक्षरशः झुंबड उडत असते, कारण स्वतः जगद्गुरु तुकोबारायांची जी गादी आहे ती या अश्वावर विराजमान असते. जणू काही तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही माती आहे. याच भावनेतून वारकरी जे आहे ती माती आपल्या कपाळी लावत असतात, मस्तकाला लावत असतात. अनेक वारकरी ही माती आपल्यासोबत घरी देखील घेऊन जात असतात. आणि आपण पाहतोय की एकच जल्लोषाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळत असतं. खरं तर देहू ते पंढरपूर असा तुकोबारायांच्या पालखीचा हा संपूर्ण सोहळा असतो, प्रवास असतो. आणि या प्रवासादरम्यान चालताना येणारा जो थकवा आहे, जो शीन आहे, तो कुठेतरी घालवण्यासाठी रिंगण सोहळ्याचं सुरुवात झाली होती असं देखील सांगितलं जातं. वारकऱ्यांमध्ये विविध खेळ खेळले जातात, रिंगणाच्या माध्यमातून त्यांच्यातला काहीसा थकवा नाहीसा होतो. त्यामुळं या रिंगणाला अत्यंत महत्त्वाचं आणि मानाचं स्थान आहे, कारण भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद, अशा पद्धतीची भावना खरं तर वारकऱ्यांमध्ये असते. आणि आपण पाहतोय की अशा पद्धतीने आता हे उत्साहाचं, आनंदाच्या वातावरणात गोल रिंगण पार पडलेलं आहे. खरं तर तुकोबारायांच्या पालखीतल्या हे तिसरं गोल रिंगण असतं आणि या गोल रिंगण पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी, याची देही याची डोळा हा सोहळा अनुभवण्यासाठी लाखोंच्या संख्येनं वारकरी आपण पाहतोय की या ठिकाणी जमलेले असतात. आणि या रिंगणाच्या नंतर आता पुढचा प्रवास जो आहे तो आज अकलूजमध्येच तुकोबारायांची पालखी मुक्कामी असणार आहे आणि इथून पुढचा प्रवास सुरू होणार आहे. कॅमेरामॅन सागर पाटील सह श्रीकांत घुले, झी मीडिया, अकलूज.
Zee 24 Taas.